सर्वसमावेशकता हेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचं वैशिष्ट्य, डॉक्टर धोंडीराम पवार. लवचिकता आणि सर्वसमावेशकता हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचं मुख्य उद्दिष्ट असून तळागाळापर्यंत हे धोरण समर्थपणे पोहोचवणं शिक्षण व्यवस्थेची जबाबदारी असल्याचं प्रतिपादन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य डॉक्टर धोंडीराम पवार यांनी केलंय. शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे येथील शिक्षण प्रसारक मंडळाचे साहेबराव शंकरराव ढमढेरे महाविद्यालयातील मराठी व अर्थशास्त्र विभाग आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ गुणवत्ता सुधार योजनेअंतर्गत आयोजित द्वितीय वर्ष अभ्यासक्रम पुनर्रचना कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर पवार बोलत होते. शिक्षण प्रसारक मंडळ आणि विद्या सहकारी बँकेचे संचालक महेश बापू ढमढेरे समारंभाच्या अध्यक्षस्थानी होते. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना महेश बापू ढमढेरे यांनी नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील लवचिकतेवर भर दिला. देशातील प्रादेशिक भाषांना नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये दिलेलं महत्त्व निश्चितच कौतुकास्पद आहे, असं सांगितले. मराठी अभ्यास मंडळाचे सदस्य डॉक्टर सुधाकर शेलार, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अर्थशास्त्र अभ्यास मंडळाचे माजी अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर शिवाजी ढगे, द्वितीय वर्ष अर्थशास्त्र व मराठी अभ्यासक्रम पुनर्रचना कार्यशाळेचे समन्वयक डॉक्टर सोमनाथ पाटील, मराठी विभाग प्रमुख डॉक्टर संदीप सांगळे यांनीही याप्रसंगी मनोगत व्यक्त केले. अर्थशास्त्र मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सुनील उगले, मराठी अभ्यास मंडळाचे माजी अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर शिरीष लांडगे, कार्यशाळेचे समन्वयक डॉक्टर सोमनाथ पाटील, डॉक्टर संदीप सांगळे आदी याप्रसंगी उपस्थित होते.